नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया मोठी बातमी, पेन्शन वाढीबाबत अर्थ मंत्रालयाचा आदेश, एक जुलैपासून तीन टक्के वाढ. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजची आजच्या व्हिडिओला. आज मी तुम्हाला आठ महत्त्वाच्या माहितीची जाणीव करून देणार आहे, जी पेन्शनधारक आणि सरकारी कर्मचाऱ्यांसा कर्मचाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आहेत. जूनसाठी पेन्शन माहिती. स्पर्शने अठ्ठावीस जून रोजी जून महिन्याची पेन्शन जारी केली आहे. पेन्शन मिळवण्याबाबतची माहिती आधीच अनेक पेन्शनधारकांना पाठवण्यात आली आहे, परंतु जर तुम्हाला मेसेज मिळाला नसेल तर एकदा तुमच्या बँक खात्यातील शिल्लक तपासा. तुमची पेन्शन आली असेल तर कृपया इतर पे इतर पेन्शनधारकांनाही कळवा. काल्पनिक वाढ. तुम्ही तीस जून दोन हजार चोवीस रोजी सेवानिवृत्त होत असल्यास जुलै दोन हजार चोवीससाठी तुमची काल्पनिक वाढ सुनिश्चित करा. या वाढीचा तुमच्या पेन्शन, ग्रॅज्युइटी आणि रजा रोख रोखीकरणावर सकारात्मक परिणाम होऊ शकतो. यासाठी तुमच्या संबंधित विभागाशी संपर्क साधा आणि तुमची वेतनवाढ झाल्याची खात्री करा. फॉर्म नंबर सोळाची उपलब्धता. स्पर्श पोर्टलवर फॉर्म सोळा उपलब्ध झाला आहे. निवृत्ती वेतनधारकांना त्यांच्या खात्यात लॉग इन करून ते डाउनलोड करण्याचा सल्ला दिला जात आहे. हा दस्तऐवज तुमचा कर विवरणपत्र भरण्यासाठी उपयुक्त ठरेल. पेन्शनवरील वसुली थांबविण्याचे आदेश. नुकतेच वित्त विभागाने एक शासकीय परिपत्रक जारी केले असून त्यामध्ये सर्व कोषागार अधिकाऱ्यांना निवृत्ती वेतन वसुली तात्काळ थांबविण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. हा आदेश विशेषतः अशा पेन्शनधारकांसाठी आहे ज्यांचे पेन्शन दहा ते पंधरा वर्षापेक्षा जास्त काळ कापले जात आहे. तुमची पेन्शन अद्याप वसूल होत असल्यास तुमच्या पेन्शन वितरण संस्थेला ताबडतोब कळवा. बनावट संदेशाबद्दल सत्य. नुकताच एक फेक मेसेज व्हायरल होत आहे, ज्यामध्ये पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर वयाच्या वयात अतिरिक्त पेन्शन देण्यात येईल असे सांगण्यात आले आहे. अर्थ मंत्रालयाने याबाबत कोणताही आदेश जारी केलेला नाही. कृपया अशा संदेशावर विश्वास ठेवू नका आणि योग्य माहितीसाठी केवळ अधिकृत स्रोतांवर अवलंबून राहा. कौटुंबिक निवृत्ती वेतनासाठी अर्ज. माजी सैनिकांच्या विधवा, अविवाहित किंवा घटस्फोटित मुली आणि मृत्यू झालेल्या त्यांच्या पत्नी कौटुंबिक पेन्शनसाठी अर्ज करू शकतात. यासाठी त्यांना त्यांच्या जिल्हा सैनिक मंडळाशी संपर्क साधावा लागेल. थेट प्रवेश एन ए बी सुभेदार. नॅब सुभेदारचे एम एस सी पी. थेट प्रवेश नॅब सुभेदार तिसऱ्या एम एस सी पीसाठी पात्र आहेत. डायरेक्ट एंट्री अंतर्गत भरती झालेल्या नॅब सुभेदारांना अनुक्रमे आठ, सोळा आणि चोवीस वर्षाच्या सेवेनंतर सुभेदार, सुभेदार मेजर आणि ऑन ऑनररी लेफ्टनंटचे एम एस सी पी मिळू शकते. आठ मे मे दोन हजार चोवीससाठी ग्राहक किंमत निर्देशांक.
मे दोन हजार चोवीसचा डेटा आज संध्याकाळी प्रसिद्ध होण्याची शक्यता आहे. यामुळे जुलै दोन हजार चोवीसपासून महागाई भत्ता वाढण्याचा अंदाज आहे, ते तीन टक्के वाढण्याची शक्यता आहे. धन्यवाद.